Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी तालुक्यातील मुंड्री बुज नदीपात्रातून रेती तस्कर अवैधरित्या रेतीचं उत्खनन करीत असल्याची माहिती करडी पोलीस स्टेशनचे ठाणेदार विशाल मुंडे यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून प्राप्त होताच आदेशान्वये भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक लोहित मतानी, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातखेडे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम यांच्या मार्गदर्शनात पोलीस पथकाकडून टाकण्यात आलेल्या धाडीदरम्यान पॉकलँड मशीनसह 7 ट्रॅक्टर ताब्यात घेऊन कारवाई करण्यात आली. या धाड कारवाईत एकूण 71,04,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही धाडसी कारवाई 7 जुलै रोजी मध्यरात्रीच्या सुमारास करण्यात आली. सदर धाड कारवाईमुळे रेती माफियांचे धाबे दणाणले असून 7 ट्रॅक्टरचे चालक मालक व पॉकलँड मशीनचा चालक सुधाकर दामोदर बेलखोडे राहणार वलनी आदी विरुद्ध पोलीस उपनिरीक्षक राजेश डोंगरे यांच्या तक्रारीवरून करडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रकरणाचा पुढील तपास ठाणेदार विलास मुंडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक राजेश डोंगरे, शिपाई खापर्डे व कोचे करत आहेत.
मी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास मुंडे, पोलीस स्टेशन करडी. दिनांक 6/7/24 रोजी माननीय पोलीस अधीक्षक लोहित मतानी सर यांना माहिती मिळाली की मुंडरी गावाच्या बाजूला वैनगंगा नदी पात्रामध्ये पोकल्यांच्या साहाय्याने ट्रॅक्टरद्वारे अवैधरित्या रेती चोरी केली जात आहे. अशी माहिती मिळाल्याने माननीय पोलीस अधीक्षक लोहित मतानी साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीराम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसाची 3 पथक तयार करण्यात आली. त्या पथकामध्ये एका पथकामध्ये पोलीस उपनिरीक्षक दूत कावरा, पोलीस स्टेशन मोहाडी, त्यांच्यासोबत पोलीस हवालदार भागडे, पोलीस कॉन्स्टेबल सपकाळे आणि दुसऱ्या पथकामध्ये पोलीस उपनिरीक्षक डोंगरे, पोलीस स्टेशन करडी, त्यांच्यासोबत पोलीस हवालदार खापर्डे, पोलीस कॉन्स्टेबल कातोरे आणि माझ्यासोबत कोचे आणि ड्रायव्हर कुल्लरकर आणि मोहाडीचे ड्रायव्हर उपरीकर अशा 3 वेगवेगळे पथक तयार करून माननीय पोलीस अधीक्षक लोहित मतानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली मुंडरी वैनगंगा नदी पात्रामध्ये कारवाई रात्री 12 ते 2च्या दरम्यान कारवाई करण्यात आली. सदर कारवाईमध्ये 7 ट्रॅक्टर, एक रेतीने भरलेला, एक अर्धवट रेतीने भरलेला, बाकीचे ट्रॅक्टर खाली आणि एक पोकलँड असा एकूण 71,04,500 रुपयाचा माल जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाई संदर्भाने पोलीस स्टेशन करडी येथे अपराध क्रमांक 110/24 कलम 303(2), 3, 5 भारतीय न्यायसंहिता 2023 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक डोंगरे, पोलीस स्टेशन करडी हे करीत आहेत.
देशात लोकसभा निवडणुकीत सर्वात जास्त स्ट्राईक रेट आपल्या पक्षाचाच आहे. हे शेवटचं अभिनंदन करत असताना मी आपल्याला शब्द देतो की विधानसभेचा पहिला निकाल तिसगाव कवठे महाकालचा असेल, असं शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते रोहित पाटील म्हणाले. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या उपस्थितीत कवठे महाकाळ सांगली येथे शेतकरी मेळावा पार पडला. यावेळी ते बोलत होते. रोहित पाटील म्हणाले, कवठे महांकाळ मतदारसंघातील लोकांनी मला बोट धरून चालायला शिकवलं. अंबाना तालुक्यात MIDC आणायची होती, मात्र काही समाजकंटकांनी अंबाना क्रेडिट मिळेल म्हणून विरोध केला. अंबानाचे ते काम पूर्ण होऊन दिलं नाही. आपण राज्यस्तरावर पाठपुरावा करून MIDC मंजूर केली. मी सरकारला मॅनेज होत नाही, फुटत नाही. मराठ्यांचं मूल बेकार आहे. भुजबळ मला गावठी म्हणतात, मला तुमच्यासोबत लग्न करायचं का, असा संतप्त सवाल मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांना केलाय. मनोज जरांगेची शांतता रॅली आज नांदेडमध्ये पोहोचली आहे. यावेळी ते बोलत होते. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले पीपल एज्युकेशन सोसायटीच्या एका कार्यक्रमात आयोजित केलेल्या पीपल एज्युकेशन सोसायटीच्या कार्यक्रमात रामदास आठवले यांनी प्रमुख अतिथी म्हणून उच्च मंत्री शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना निमंत्रण करण्यात आले होते. मात्र रामदास आठवले यांचे निमंत्रण स्वीकार करून सुद्धा चंद्रकांत पाटील उपस्थित राहिले नाही. त्यामुळे रामदास आठवले यांनी स्टेजवर तीव्र नाराजगी व्यक्त केली. चंद्रकांत पाटील यांनी युती धर्म तोडला असल्याचं रामदास आठवले म्हणाले. विदर्भातील सर्वात अनुभवी आणि सलग 5 वेळा खासदार राहिलेल्या नेत्या म्हणून वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार भावना गवळी यांच्याकडे पाहिलं जातं. मात्र नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाच्या सर्वेवरून भावना गवळी यांना उमेदवारी नाकारली होती. त्यामुळे भावना गवळींच्या राजकीय कारकिर्दीवर देखील या निमित्ताने अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित व्हायला लागले होते. मात्र त्यानंतर दस्तूर खुर्द मुख्यमंत्र्यांनी राजश्री पाटील यांना उमेदवारी अर्ज भरण्यासाठी थेट यवतमाळ गाठून भावना गवळी यांना वाऱ्यावर सोडणार नाही असं आश्वासन भर सभेत दिलं आणि मुख्यमंत्री शिंदेंनी दिलेला शब्द सुद्धा पाळला. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याने निवडणुकीत चुरस निर्माण झाली. महायुतीकडून 9 उमेदवार रिंगणात असून महाविकास आघाडीकडून 3 जणांना उमेदवारी देण्यात आली आहे. या निवडणुकीत MIM पक्ष महायुती की महाविकास आघाडीच्या बाजूने असणार याबाबत धुळ्याचे आमदार फारुख शाह यांनी महत्त्वाचे भाष्य केलंय. मुंबई महानगरात जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच आज दुपारी 2 वाजता समुद्रात 4.40 मीटर उंच भरती आहे. या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून तसेच विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून मुंबई महानगरातील सर्व महापालिका, शासकीय आणि खाजगी माध्यमांच्या शाळांना तसेच महाविद्यालयांना दुसऱ्या सत्रासाठी देखील सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आजच्या पावसानं झालेल्या मुंबईच्या तुंबीमुळे विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला. यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट माहिती दिली आहे. लोकसभेत दिलेला 400 पारचा नारा भाजपाच्या पिछेहाटीचं कारण ठरला का, असा प्रश्न निकालानंतर सातत्याने विचारला जातोय. अशातच आता भाजपाच्या मित्रपक्षाचे नेते दबक्या आवाजात याच नाऱ्यामुळे पराभवाचं तोंड पाहावं लागल्याचं बोलत आहेत. दुसरीकडे केंद्रीय आयुष मंत्रालयाचे स्वतंत्र प्रभार मंत्री आणि शिंदे गटाचे नेते खासदार प्रतापराव जाधव यांनी असंच वक्तव्य केलंय. गाड्यांचा मोठा ताफा हातात भगवे झेंडे घेत पुण्याचे वसंत मोरे मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. ते आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहे. मातोश्री येथे आज उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत वसंत मोरेंचा ठाकरे गटात प्रवेश होणार आहे. वसंत मोरे हे पुण्यातून जंगी शक्ती प्रदर्शन करत मुंबईकडे मार्गस्थ झालेत. देशात लोकसभा निवडणुकीत सर्वात जास्त स्ट्राईक रेट आपल्या पक्षाचाच आहे. हे शेवटचं अभिनंदन करत असताना मी आपल्याला शब्द देतो की विधानसभेचा पहिला निकाल तासगाव कोठे महाकालचाच असेल, असं शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते रोहित पाटील म्हणालेत. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या उपस्थितीत कवठे महाकाल सांगली येथे शेतकरी मेळावा पार पडला. यावेळी ते बोलत होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.